नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं real estate चॅनलवर. तर मी सागर कवितकर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मी आज उभा आहे पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये हा जो मागं दिसतोय तो पंढरपूर कराड रोड आहे आणि इथूनच जवळ 100 मीटर अंतरावर आपण 3 गुंठ्याचा प्लॉट पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा प्लॉट एकदम हायवे लगत असल्यामुळे पंढरपूर शहरातील आतील भागापर्यंत किंवा कराडकडे जाण्याच्या हायवेचा योग्य आपण वापर करू शकतो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आता प्लॉटकडे घेऊन जातो. तर मित्रांनो बघा, हा समोर दिसतोय तो हायवे आणि हायवेपासून अवघ्या 100 मीटर अंतरावर हा आपला प्लॉट आहे. हे जे खांब वगैरे लावले तोच हा प्लॉट आहे. तर तुम्हाला मित्रांनो याची रुंदी सांगतो. रुंदी साधारण 40 फुटाच्या आसपास आहे आणि लांबी याची 75 फूट अशी आहे, म्हणजे 40 बाय 75 याप्रमाणे आपला 3 गुंठा भरतोय हा. आणि प्लॉटच्या अगदी जवळ म्हणजे ह्या घराच्या पलीकडेच तुम्हाला जिम आणि MRI centre आणि हॉस्पिटलसारख्या सुविधा पण इथून जवळच आहेत. हॉस्पिटल पण इथून 100 मीटर अंतरावरच आहे, पलीकडच्या साईडला पण, म्हणजे याच्या मागच्या प्लॉटच्या मागच्या साईडला आहे. आता हॉस्पिटल वगैरे इथं असल्यामुळं रेसिडेन्शियल प्रोजेक्ट, क्लिनिक किंवा हॉस्पिटल, कमर्शियल प्रोजेक्ट किंवा चांगल्या घराचा प्लॅन बनवायचा असेल तर ही जागा एकदम आपल्यासाठी योग्य ठरू शकते. आता या जागेसाठी सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे हा प्लॉट हायवेपासून फक्त 100 मीटरवर आहे, म्हणजेच वाहतुकीची सोय, बाजारपेठ, शाळा, कॉलेज आणि इतर सर्व सुविधा एकदम सहज मिळतात. तर मित्रांनो, आपण या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच आपल्याला जर प्लॉट, फ्लॅट किंवा जमीन खरेदी विक्री करायची असेल तर तुम्ही माझ्या या नंबरवर संपर्क साधू शकता. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.